मी जेव्हापासून मोबाईल घ्यायला लागलो तेव्हापासून त्याच्याकडनंच मोबाईल घेतोय. सो त्याचा मी लॉयल कस्टमर होतो. मी म्हटलं ठीक आहे. आज अशी परिस्थिती आहे की मी त्याला फोन करतो, सुमित भाई नया फोन कोणसा आहे? कालची गोष्ट आहे, कालची. त्याला मी फोन केला की सुमित भाई नवीन तो फोल्ड फोन आला है. म्हटलं कितने का है? तो बोला वन नाइन्टी सिक्स, एक लाख नब्बे हजार का है. मैंने ठीक है, मैं आने के बाद आपको पैसा भेजता हूँ, फिर आप मैं लेके जाऊँगा. नहीं ओमकार भाई ज़रूरत नहीं है, भेज देता हूँ, कहाँ पे भेजना है बता दो. आज त्याच्याकडे माझं दोन दोन तीन तीन लाखाचे क्रेडिट चालतात. ही हा जमीन आसमानाचा फरक होतो जेव्हा तुमच्याकडे पैसे असतात किंवा जेव्हा कोणाला तुम्हाला वाटत असेल की मला पैसे कमवायचे आणि समाजासाठी पैसे ते दान करायचे. मला असं वाटतं ज्यांना समाजासाठी काम करायचं ना, तुम्ही झोळी घेऊन डोनेशन मागायला गेलात आणि जर बी एम डब्ल्यू घेऊन डोनेशन मागायला गेलात तर कुठे पैसे जास्त मिळतील. सो जर तुम्हाला समाजासाठी पैसे कमवायचे असतील तर पहिले स्वतःचं घर भरा, पहिले स्वतःला मोठं करा आणि मग नंतर लोकांची ब-, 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 काय म्हणतात लोकांना भर करायला जा. त्याच्यातून तुम्हाला जास्त काम करता येईल त्या समाजासाठी तुम्हाला करायचं आहे. म्हणजे उद्या विचार करा, मी जर असा असतो की मी चाललोय बाईकवरती आणि मी येतोय तुमच्या इथे, मी सांगणार तुमचा धंदा कसा करायचा मी तुम्हाला दाखवतो, कोणी विश्वास ठेवला असता? सो त्यामुळे स्वतःला प्रूफ करा, स्वतः त्या पैशाच्या लेवलला या. तुम्हाला जेव्हा दुसऱ्यांना मदत करायची, इथे बसलेल्या प्रत्येकाला कोणाला कोणासाठी करायचं, इथे नाईन्टी पर्सेंट लोक असे असतील की फक्त माझ्यासाठी करायचं असं कोणी नसेल. फॅमिलीसाठी करायचं असेल, आईवडिलांसाठी करायचं असेल, मित्रमंडळींसाठी करायचं असेल. सो पैसा जरी महत्त्वाचा नसला तरी महत्त्वाच्या लागणाऱ्या गोष्टी पैशाशिवाय होत नाहीत. म्हणजे मध्यंतरी मी कुठेतरी वाचलं होतं की पैसा आला की झोप येत नाही, पैसा आले की झोप लागत नाही. पण मला असं वाटतं झोप येण्यासाठी जे ए सी आणि जो गादी लागते ती पैशानेच येते चांगली. उद्या घरात मेडिकल इमर्जन्सी आली, काही प्रॉब्लेम आले तर पैसे नाही आहेत आणि मी पैसे न कमवणारा माणूस आहे, त्या एमर्जन्सीच्या वेळेस लोकांकडे जाऊन पैसे मागण्यापेक्षा त्याच पैशाने तुम्ही कमवलेल्या आई वडिलांना किंवा घरातल्यांना तुम्ही चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट देऊ शकता. त्यामुळे पैसा इम्पॉर्टंट आहे, पैशाशिवाय काहीही होऊ शकत नाही. हा माझा स्वतःचा नेहमीचा अनेक वेळाचा अनुभव आहे. पैसा आपण कशासाठी कमवतोय आणि कशाच्या माध्यमातून कमवतोय हे खूप इम्पॉर्टंट आहे. तुमच्या सगळ्यांकडे पाचशे रुपयाच्या नोटा असतील, आहेत? दाखवा, काढा खिशातून.